राधानगरी तालुक्यातील कळंकवाडी इथल्या एका शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपयांनी तोळा सोनं देण्याचे आमिष दाखवत तब्बल पंधरा लाखांना फसवलं आहे. राधानगरी पोलिसांनी संशयित आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. केळोशीपैकी कुंभारवाडी येथील आरोपी भाऊसो कुंभार यांनी वसंत भोसले या शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपयांनी तोळा सोनं देण्याचे आमिष दाखवत त्यांच्याकडून पंधरा लाख रुपये घेतले. मात्र फसवणूक झाल्याचे लक्षात येताच भोसले यांनी पोलिसात धाव घेतली.
मी आणि म भाऊ तो कृष्णा कुंभार, केळुशी पैकी कुंभारवाडी, याची माझी एक मै वर्षापूर्वीपासून ओळख. त्या ओळखीचा माझ्या ह्या गैर ह्याचा म्हणजे माझ्या भोळेपणाचा त्यानं फायदा घेऊन मला म्हटला की म अण्णा, मला अण्णा म्हणायचा, अण्णा असं असं माझ्याकडे एक पंचवीस हजारनं तोळा देणारी पार्टी आहे, तुम्ही किती घेणारा? मी त्या ह्याच्या लालसेपोटी मी त्या ह्याला कबूल झालो आणि म्हटला, तो म्हटला मी पण घेणार आहे, तुम्ही पण घे घे- घेणार आहे काय? मी म्हटलो यस यस. म्हटल्यावर मी थोडं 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 त्याला पैसे देत गेलो. आजपर्यंत पंधरा लाख रुपये त्याला दिले. पंधरा लाख रुपये देऊन पैसे दिल्यावर त्याला त्याकडे मागाय गेल्यावर तो म्हटला की कधी दिल्यात पैसे, कधी घेतल्यात? आणि मी ही पोलीस स्टेशनची चार महिने हेलपाट मारल्यानंतर मी हे पैसे काय मी माझ्या ब- खिशातलं नव्हे किंवा ह्याच्यातलं नव्हे, मोलमजुरी, दुधाच्या धंद्यातनं ह्याच्यातनं पैसे मिळवून मी रुपा रुपया पोरग्या लग्नासाठी किंवा नोकरीसाठी म्हणून ठेवला होता. ते असं ह्याला दीत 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 गेलो. आता म्हणतोय कुणी कुणी घेतल्यात पैसे आणि कुणी घेतल्यात. मग मी पोलिसाची हे हेलपाट मारतोय आता चार महिने. चार महिन्यानंतर आत्ता कुठं वाचा फुटली की काल त्याला अटक झाली.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.